काय सांगाल?
आम्हाला सगळ्यांना आज विशेष आनंद आहे की महायुतीचे आमदार म्हणून आम्हाला देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्यासोबत संवाद साधण्याची संधी मिळणार आहे. दोन अडीच तासाचा हा संवाद आहे, त्याच्यामुळे निश्चितपणाने आम्हाला एक देशासाठी त्यांची असणारी उद्दिष्ट असतील, महाराष्ट्रासाठी त्यांच्या काही असणारे विजन असेल, ते त्यानिमित्ताने आम्हाला ऐकायला मिळेल. आणि आम्हालाही त्यांच्यासोबत संवाद साधत असताना नवीन जुने सगळे आमदार असतील, अनुभवी आमदार असतील, पण देशाचे लोकप्रिय पंतप्रधानांसोबत आमदारांना संवाद साधण्याची संधी मला वाटते पहिल्यांदाच त्यानिमित्ताने मिळत आहे.
केंद्रात महिला जनधन योजना आणि महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना याचं क्रेडिट आहे तुमच्याकडे, काय वाटतं?
नाही, मला गेल्या दहा वर्षामध्ये जर आपण बघितलं तर महिलांसाठी अधिकाधिक त्यांच्यापर्यंत तो लाभ पोचावा या दृष्टिकोनातून केंद्र सरकार नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली कार्यरत आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली तोच प्रयत्न करत आहोत. महिलांमध्ये आर्थिकरित्या साक्षरता आणणं आणि पुढच्या कालावधीमध्ये तर राजकारणामध्ये सुद्धा एक आगळं वेगळं स्थान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महिलांना मिळणार आहे.
ताई, काल बैठक झाली, ताई, काल ताई मंगळ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.